डेरे सरांचा पेटाल कसंय खूप तू लूम खाली यो परेड पर, कमांडर, कमांड, कमांड कमांडर सहाय्यक पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग ह्या परेड बाबत त्यांनी आता रिपोर्टिंग केलेलं आहे आणि आता त्यांच्या समवेश आजच्या आपल्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आदरणीय पालकमंत्री महोदय हे ओपन जीपमधून मधून निरीक्षण करण्यात प्रजासत्ताक दिन शहत्तरावा आपण सगळे मुख्य सोहळ्याला उपस्थित आहोत महाराष्ट्र राज्याचे स्वच्छता तथा पाणी पुरवठा मंत्री आणि आपल्या जळगावचे पालकमंत्री माननीय नामदार गुलाबरावजी पाटील हे परेड निरीक्षणासाठी म्हणून ओपन जीपमधून मधून गेलेले आहेत मैत्री आणि अभिमान मेरा చారు स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय वीर माता वीर पिता वीर पत्नी माननीय लोकप्रतिनिधी विविध क्षेत्रातील मान्यवर अधिकारी पत्रकार विद्यार्थी आणि माझ्या प्रिय जळगाव जिल्ह्यातील नागरिक हो भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपणास हार्दिक शुभेच्छा देतो आज आपण ज्या स्वतंत्र भारतमध्ये राहत आहोत त्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या हुतात्म्यांना आज वंदन करण्याचा दिवस आहे छत्रपती शिवाजी महाराज राजश्री शाहू महाराज महात्मा ज्योतिरावजी फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी कार्यामुळे आपल्याला आजचा हा दिवस अनुभवायला मिळत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते जोपर्यंत समाजातील शेवटच्या व्यक्तीला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपले कार्य अपूर्ण आहे या वचनाने प्रेरित होऊन आपण या समाजाच्या सर्व घटकापर्यंत विकास पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत भारतीय लोकशाहीची ओळख म्हणजे न्याय समता स्वातंत्र्य आणि बंधुत्व या तत्वांनी आत्मसात करीत आपण या जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राच्या अभिमानाने नेतृत्व करीत आहोत अशा या भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तरव्या वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त सामाजिक न्याय विभागाकडून घर घर संविधान हा उपक्रम राबविण्यात येत आहे आपण सर्वांनी या उपक्रमात सहभागी व्हावं असे या निमित्तानं मी आपल्याला आवाहन करतो देशाच्या राज्याच्या विकासासाठी आपल्या जळगाव जिल्ह्यानेही नेहमीच मोलाचे योगदान दिले आहे जळगाव जिल्हा हा फक्त केळी आणि प्लास्टिक उत्पादनासाठी नव्हेच तर सुवर्ण व्यवसाय कापूस डाळ उत्पादन या सांस्कृतिक वर्षासाठी ठेवलेला ओळखलेला हा जिल्हा आहे आज या जिल्ह्याच्या प्रगतीचा मा, गाठा गाठा मांडताना मला खूप अत्यंत अभिमान वाटत आहे गेल्या काही वर्षात महिलांसाठी राज्यात विविध योजनांद्वारे उल्लेखनीय काम करण्यात आले त्यात मोफत बस सेवा या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील हजारो महिलांनी मोफत प्रवासाचा लाभ घेतला आहे या योजनेमुळे महिलांना त्यांच्या दैनंदिन जीवनात आणि आर्थिक आणि सामाजिक मदत मिळालेली आहे याशिवाय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दहा लाखाहून अधिक महिलांना मदत मिळाली आहे महिलांना मदतीसाठी स्थापन केलेल्या वन टॉप सेंटरमध्ये वन स्टॉप सेंटरमध्ये स संकट समयी तातडीने सहाय्य पोहोचवण्याची मदत होणार आहे याशिवाय महिला व बालकल्याण भवन मेरुण येथे उभारले जात असून लवकरच त्याचे काम पूर्ण होणार आहे युवकांच्या हाताला काम आणि कौशल्य विकसित व्हावे म्हणून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण राज्यात सुरू केले आहे त्यामुळे जिल्ह्यातील एकूण चार हजार पाचशे पंच्याऐंशी उमेदवारांना रोजगाराची संधी मिळाली आहे जिल्ह्याच्या विकासाला गती देणारी यंत्रणा म्हणजे जिल्हा वार्षिक योजना डी पी डी सी यावर्षी चालू वर्षी एकूण सहाशे सात कोटी रुपये का निधी मंजूर असून विविध विभागाच्या विकास कामांना निधी वितरित केला जात आहे निधी वितरणामध्ये जिल्हा राज्यात प्रथम आहे अनुसूचित जातीच्या उपाययोजनांसाठी त्र्याण्णव कोटी रुपये एवढा निधी मंजूर झाला आहे तर आदिवासी उपाययोजनासाठी सव्वीस कोटी नऊ लक्ष रुपये एवढा निधी मंजूर झाला असून निधी वितरणामध्ये जिल्ह्यात जिल्हा हा राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकऱ्यांच्या कल्याणकारी शेतकऱ्यांचा मोठा आधार होणारी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या जळगाव जिल्ह्यात चार लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना पात्र आहेत त्यांना ई के वाय सी केली आहे आधार लिंक केले आहे केले नाही त्यांना तात्काळ करून घ्यावे असे आवाहन मी या ठिकाणी करतो आरोग्य क्षेत्रातील क्रांतिकारक बदल झाले आहेत चिंचोली येथे वैद्यकीय महाविद्यालय आणि सहाशे पन्नास खाट्याचे रुग्णालय उभे केले जात आहे येत्या काही महिन्यामध्ये अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा केंद्र कार्यान्वित होईल याशिवाय सिटी स्कॅन आणि एम आर आय सारख्या तंत्रज्ञानाची सुविधा सुद्धा जिल्हा रुग्णालयामध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे यामुळे गरीब आणि गरजू जनतेला अत्याधुनिक आरोग्यसेवा सहजपणे उपलब्ध होईल जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला योग्य उपचार वेळेत उपलब्ध होतील तसेच आपल्या जिल्ह्याला मेडिकल हब बनवण्यासाठी व्यापक योजना आखण्यात येत आहे वैद्यकीय आणि शिक्षण आणि आरोग्य सेवांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतूक केली जात आहे विविध वैद्यकीय शाखांसाठी प्रशिक्षण आणि संशोधन केंद्र उभारले जात आहे त्यामुळे केवळ जिल्ह्याचे आरोग्य के सुधारणार नाही तर जिल्ह्यातील युवक युवतींना नोकरीचीही संधी निर्माण होतील जल जीवन मिशन अमृत कप्पा दोन योजनेद्वारे जळगाव जिल्ह्यातील अनेक शहरामध्ये आणि गावांमध्ये पाणीपुरवठा व्यवस्था सुधारण्यावर विशेष भर दिली जात आहे योजनेच्या जा माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पाणी पोचवण्याचा उद्दिष्ट आहे ही योजना केवळ पाणीपुरवठा सुधारण्यात मदत करणार नाही तर आरोग्यदायी गुणवत्तापूर्ण जीवनमान निर्माण करेल जिल्ह्यातील प्रत्येक कुटुंबाला स्वच्छ पाणी सहज उपलब्ध होईल शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जेचा नवा अध्याय सुरू करण्यात आला आहे पंतप्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा आणि उत्थान महाअभियान योजनेअंतर्गत मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सौर पंप बसवण्याचे अनुदान दिले जात आहे तसेच दिवसा शेतकऱ्यांना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठ्याच्या योजनेवर भर दिला जात आहे यामुळे शेतकऱ्यांच्या वीज बिलामध्ये बचत होईल तसेच शेतीसाठी अखंडित वीज पुरवठा उपलब्ध होईल पीक विमा योजनेच्या अंतर्गत गेल्या वर्षी तीन लाख सत्त्याऐंशी हजार शेतकऱ्यांनी सहाशे पासष्ट कोटी रुपयाची मदत करण्यात आली आहे कापूस अंतर्गत सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान दिले गेले आहे शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने अग्रिस्टेक ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात येत आहे यासाठी जिल्हा प्रशासनाने ग्रामस्तरावर कॅम्प्स मिशन मोडवर काम सुरू केले आहे जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना पुढे येऊन त्यात नाव नोंदवावे जेणेकरून शासनाच्या कोणत्याही योजनेपासून तुम्ही वंचित राहणार नाही याशिवाय जिल्ह्यातील निम्म प्रकल्प शेळगाव मध्यम प्रकल्प यावर उपसा सिंचन बोधवड परिसर सिंचन भागपूर उपसा सिंचन योजनेद्वार तीन सिंचन योजना असे एकूण आठ प्रमुख सिंचन प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण पूर्ण होणार असून त्यामुळे एक लाख चौऱ्याण्णव हजार हेक्टर जमीन सिंचनाखाली येईल त्यामुळे शेतकऱ्यांच्या त्या कष्टाचा मोबदला हमकास मिळेल केळी उत्पादकांच्यासाठी राष्ट्रीय फळ विकास योजनेअंतर्गत शंभर कोटीची विशेष योजना अंमलबजावणी करण्यात आली आहे केळीपासून विविध मूल्यवर्धित उत्पादनांची निर्मिती करण्यासाठी प्रक्रिया केंद्र उभली जात आहे त्यामुळे शेतकऱ्यांना अधिक नफा मिळेल आणि रोजगाराची संधीसुद्धा मिळेल डिजिटल युगात जळगाव जिल्हा हा प्रगत बनण्यासाठी मोबाईल इंटरनेट सेवा आणि डिजिटल पायाभूत सुविधांचा विकास करण्यात येत आहे तसेच रस्ते रेल्वे जाळ्यांचा विस्तार करण्यात येत आहे त्यामुळे उद्योगधंद्यांना चालना मिळेल आणि नवीन रोजगार निमिती केंद्र बनेल या प्रकल्पासाठी वेळेत निधी उपलब्ध करून देणे ही शासनाची जबाबदारी आहे क्रीडा क्षेत्रातील प्रगतीचा ध्यास घेतला आहे जिल्ह्यातील एका अत्याधुनिक विभागीय क्रीडा संकुल उभारले जात आहे ज्यामुळे तरुणांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धा करण्यासाठी उत्तम संधी मिळेल यामुळे विविध क्रीडा प्रकाराच्या प्रशिक्षण सुविधा व्यायामशाळा आणि मैदानांचा समावेश असेल आपल्या जिल्ह्याच्या ऊर्जा क्षेत्रातील विकासालाही लक्षणीय आहे सौर ऊर्जा प्रकल्प आणि दीपनगर येथील सहाशे साठ मेगावॅट चवीस सा प्रकल्प यामुळे जिल्ह्यातील ऊर्जा गरजा पूर्ण होणार आहे हरित ऊर्जेच्या माध्यमातून जळगाव जिल्हा पर्यावरणपूरक विकासाचा आदर्श निर्माण करेल या ऊर्जेच्या माध्यमातून लवकरात लवकर जिल्ह्याचा ऊर्जा स्वावलंब प्राप्त प्राप्त होईल महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत महिलांच्या उद्योजकांना प्रोत्साहन अनुदान प्रशिक्षण आणि कर्ज उपलब्ध करून दिले जात आहे यामुळे महिलांना अधिक सक्षम आणि आत्मनिर्भर बनवून देईल आमच्या महिला सक्षमीकरण योजनावर प्रत्येक महिलांचा हक्क असेल याची आम्ही आपल्याला हमी देतो यावर्षी आपण महाआवास अभियानांतर्गत मात्र धारकांना दीड लाख घरे बांधणार आहोत सबका साथ आणि सबका विकास या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आपले राज्य आणि या जिल्हास्तरावरील प्रगतीवर आहे आमचे शासन गुड गव्हर्नन्स उपक्रमाद्वारे लोकांना जलद व सक्षम सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहे शासनाने प्रत्येक निर्णय पारदर्शक आणि जलद गतीने होण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे आता आपल्या शासकीय कामांसाठी कार्यालयात जाण्याची आवश्यकता भासणार नाही आपल्या संगणक अथवा मोबाईल माध्यमातून एका क्लिक करून आपण शासकीय सुविधा आपणास मिळणार आहे आपल्या या समस्या सोडण्यावर आता दूरवर जाण्याची गरज भासणार नाही सेवा तुमच्यापर्यंत पोहोचेल इंदुरदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटल्याप्रमाणे जनतेसाठी शासन आहे तसेच जनतेच्या मनातील शासन म्हणजे महत्वाचे आहे या विचारा आधारित आपण आपल्या जिल्ह्याचा एक आदर्श जिल्हा बनवण्यासाठी कटिबद्ध आहोत प्रिय जिल्हावासीयो आपण एकत्र येऊन शांतता समृद्धी आणि प्रगतीचा ध्यास घेऊया आपल्या जिल्ह्याला एक हरित व स्वच्छ आणि प्रगत जिल्हा बनवूया जळगाव जिल्हा कापूस केळीचा मान सुवर्ण काळाचा चा चालतो गुणगाण संघर्षातून खुर्ला इतिहास आता नव्या प्रगतीचा धरतो मी ध्यास प्रजासत्ता प्रजासत्ता दिनाच्या आपल्याला खूप खूप मनापासून शुभेच्छा जय हो। सन्मान त्या श्री तुकाराम शिवाजी निंबाळकर यांचा चिन्ह मंजूर झालेला आहे या ठिकाणी आपण प्रमाणपत्र आणि मेडल देऊन त्यांना सन्मानित करतो आहोत यानंतर आमंत्रित करते मोहम्मद अली सत्तार अली सय्यद पोलीस विभाग स्टेशनला कार्यरत आहेत मोहम्मद अली सत्तार अली सय्यद आमंत्रित करते श्री राजेश शाहू पाटील पोलीस विभागाचे परेड कमांडर अन्नपूर्णा सिंग सहाय्यक पोलीस अधीक्षक फैजपूर जळगाव सेकंड परेड कमांडर आहे परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक जळगाव या ठिकाणी